नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा परिसरात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. जयंती निमित्तानं परिसरातील अण्णा मोड ते रेल्वे चौकीपर्यंत लोककल्याण बहुउद्देशीय संस्था आणि विदर्भ स्टार न्यूजच्या वतीनं परिसरात लावण्यात आलेले बाबासाहेबांच्या सुविचारांचे बॅनर्स आकर्षणाचे केंद्र ठरले. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशात साजरी करण्यात येत आहे. जयंती निमित्तानं सर्वीकडे शुभेच्छा देणारे बॅनर्स, होर्डिंग पाहायला मिळत आहेत. मात्र नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा परिसरात अण्णा मोड ते रेल्वे चौकीपर्यंत लोककल्याण बहुउद्देशीय संस्था आणि विदर्भ स्टार न्यूजच्या माध्यमातून लावण्यात आलेले बाबासाहेबांचे गाजलेले सुविचारांचे बॅनर्स आकर्षणाचं केंद्र ठरले आहेत. जवळपास चाळीस बॅनर्स या रोडवर लावण्यात आले असून प्रत्येक बॅनरवर बाबासाहेबांच्या फोटोसह त्यावर बाबासाहेबांचे गाजलेले सुविचार लिहिण्यात आले आहेत. प्रत्येक व्यक्ती, मुले आवर्जून बॅनरकडे पाहून सुविचार वाचताना दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त नागरिकांपर्यंत बाबासाहेबांचे विचारही पोहोचावे, आजच्या पिढीला बाबासाहेबांचे विचार काय होते हे कळावे या उद्देशानं हे सुविचाराचे बॅनर्स लोककल्याण बहुउद्देशीय संस्था खापरखेडा आणि विदर्भ स्टार न्यूजच्या वतीनं लावण्यात आले आहेत. याकरिता विदर्भ स्टार न्यूजचे संपादक राजेश खंडारे, पत्रकार शुभम वाकपांजर, संस्थेचे पदाधिकारी सौ संगीता वाकपांजर, सूर्यकांताताई खंडारे, हर्ष वाकपांजर, विकास वाकपांजर, मनीषा राजेश खंडारे, रंजिताताई वहाणे, कवीश्वर वहाणे, जिया वहाणे, आदित्य वहाणे, गुंजन खंडारे, मानसी खंडारे, दिनेश खंडारे, हितेश मेश्राम, हिरामन शेंडे, वसंतराव मुंड, वसंतराव गोडबोले, श्रीमती प्रभाताई आवळे, पृथ्वीराज खंडारे, देवराज खंडारे, साक्षी खंडारे, अनिता खंडारे आदी व्यक्तींनी परिश्रम घेतले.
एक दिन का नहीं, जन्मों का बंधन है. इस बंधन को और सुनहरा बनाएं रोपे ज्वेलर्स की खूबसूरत वेडिंग ज्वेलरी के साथ. For over forty years, we have set the gold standard in early childhood education. While others catch up, we continue to nurture young minds with time-tested methods that shape confident learners. Mothers.
Rajesh Khandare, Vidarbha star news.